ग्रीनलँड आणि व्हेनेझुएला हा आजचा आपला विषय आहे. काल परवाच इलेक्शन झाल्या आणि त्याबद्दल आपण काही बोलू शकतो, बरंच काही बोलण्यासारखं आहे. पण मला वाटतं बऱ्याच लोकांनी बरेच व्हिडिओ करून त्याच्यावर अगदी शीण आला असेल आपल्याला. तर थोडा वेगळा विषय बोलूयात. ग्रीनलँड आणि व्हेनेझुएलामध्ये जे काही चाललंय ते अतिशय महत्वाचं आहे. अमेरिकेचं थोडंसं धाकदपटशाचं आणि दबावाचं राजकारण चाललं आहे. पण आंतरराष्ट्रीय राजकारणात लोकशाही नसते आणि लोकशाही हा एक आभास असतो. आंतरराष्ट्रीय राजकारणात ते जास्त जाणवतं, पण इव्हन देशांतर्गत पण लोकशाही अगदी परिपूर्ण नसते. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अमेरिका काय किंवा सगळी जी बलशाली राष्ट्र आहेत ती क्षत्रिय वृत्तीने चालवल्या जातात. तिथे सामर्थ्याची पूजा होते आणि ज्याचं सामर्थ्य आहे त्याचंच म्हणणं खरं होतं. बाकी सगळ्या या ज्या संस्था आहेत त्यांचं विशेष काही चालत नाही. हा आपला आजचा विषय आहे. आणि अगदी स्वतःच्या अंतर्गत मात्र ती देश खूप चांगल्या पद्धतीने चालवतात, की खूप चांगल्या पद्धतीने लोकांच्या न्याय देतात, त्यांना स्वातंत्र्य देतात, त्यांना हक्क, त्यांच्या हक्कांचं संरक्षण करतात, पण ते आपल्या स्वतःच्या लोकांचं. ज्यावेळी दुसऱ्या देशांचा विषय येतो तिथं ते तसं नसतं. भारतात मात्र परिस्थिती उलटी आहे की भारतामध्ये इंग्रजांनी एक असा व्यापारी आणि कारकून वर्ग जो तयार केला की ज्याच्याद्वारे त्यांनी भारतावर नियंत्रण केलं, त्या वर्गाला ना आपल्या देशाची प्रगती जमते ना त्यांना देशाबाहेरचं संरक्षणाचं राजकारण कळतं. त्यांना दोन्हीही गोष्टी कळत नाहीत आणि म्हणून भारत आजपर्यंत महासत्ता झाला नाही. आणि भारतामध्ये राजकारणात ॲज वेल ॲज अर्थकारण दोन्हीकडे क्षत्रिय वृत्तीची गरज आहे असं मला वाटतं. तर त्याबद्दल आता आज जरा आजच्या आपण भागात थोडं काय बोलूयात. Let's talk about Venezuela first. की व्हेनेझुएला अमेरिकेच्या खाली क्युबा आहे, समुद्रामध्ये मोठं एक बेट आहे आणि ते नेहमीच कम्युनिस्ट राहिलं आहे. त्याच्या खाली दक्षिण अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेचा जो अगदी वरचा भाग आहे तिथं व्हेनेझुएला आहे. तर अख्खं संपूर्ण दक्षिण अमेरिका, मध्य अमेरिका हे सगळं कम्युनिस्ट प्रभाव तिथे पहिल्यापासूनच आहे. आणि तो यासाठी आहे की तिथे अतिशय शोषण झालेलं आहे लोकांचं. क्युबामध्ये अतिशय शोषण झालं की अमेरिकेने काय केलं की अमेरिकेने खूप जुन्या काळात म्हणजे 1900 वगैरेचा सुमार असेल किंवा 1890 त्या काळी तिथे स्पॅनिश लोकांचे मळे होते की स्पॅनिश लोकांनी येऊन तिथे मळे केले आणि त्या मळ्या म्हणजे ऊस वगैरे लावला, टोबॅको आणि ऊस, आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्थानिक लोकांचं खूप पिळवणूक केली. मग अमेरिका आलं, अमेरिकेने स्पॅनिश लोकांना हुसकावून लावलं आणि अमेरिकेने त्यांचा एक वर्ग निर्माण केला. तर हे नेहमी लक्षात घ्या, सत्ता जी असते ही आपला एक वर्ग कल्टिवेट करते. आणि बाय the way, ते महाराष्ट्रात तुम्हाला आता दिसतंय हळूहळू आणि दिसणार आहे हळूहळू की मराठी माणसांचे वर्चस्व जाऊन हळूहळू एक वेगळा वर्ग निर्माण होणार आहे. आणि त्याच्यातही जर कुणी मराठी उरलेच तर ते त्यांना कोऑप झालेले सगळा तो एक वर्ग निर्माण होतो की जो मान्य आहे की ठीक आहे, तुमचं वर्चस्व आम्हाला मान्य आहे आणि आम्ही तुमच्या हाताखालीचे मांजर राहून राहणार, असा तो एक वर्ग असतो. तो तसा वर्ग क्युबामध्ये निर्माण झाला, तसा वर्ग दक्षिण अमेरिकेत सगळीकडे अमेरिकेने किंवा रशियानी किंवा इतर सगळ्या राष्ट्रांनी निर्माण केलेला होता. त्याच्या विरुद्ध प्रतिक्रिया म्हणून कम्युनिझम तिथे भरपूरच प्रमाणावरती होता आणि आजही आहे. ब्राझील सारखं राष्ट्र अजूनही समाजवादी आणि कम्युनिस्टच आहे. तसंच समाजवाद आणि कम्युनिझम मध्ये प्रॉब्लेम नाहीये, कारण त्यांचा मूळ जो एक विचार आहे की सर्व लोकांसाठी देश चालला पाहिजे, ह्यात खरंच चूक काहीच नाहीये. चूक कुठे होते की एक दोन पिढ्या गेल्या ना की सुरुवातीची ती तीव्रता कमी होते आणि त्याच्यानंतर मग देश जो चालवला जातो तो काही मुठभर लोक चालवतात. तिथे काही लोकशाही नसते. बऱ्याच त्या कम्युनिस्ट देशामध्ये लोकशाही वगैरे काही नसते, निवडणुका नसतात, असल्या तर त्या शॅम असतात. तर मग त्यामुळे काय होतं, तिथे एक हुकुमशाह जन्माला येतो आणि तो म्हणतो मी तुमचा तारणहार आणि सगळं माझ्यानुसारच चालणार. आणि मग त्याची फॅमिली, त्याचे मित्र आणि त्याचे उद्योगपती, पुन्हा तेच. <laughs> You can relate that to India, की त्यामुळे तो कुठला वाद आहे, समाजवाद आहे का हिंदुत्ववाद आहे, it doesn't matter. कुठला पण वाद at the end of the day त्यातनं हुकुमशाही येते आणि ती हुकुमशाही जी आहे ती मग तिथे राज्य करते. तर मदुरोचं तेच झालं की व्हेनेझुएलामध्ये हा मदुरो नावाचा जो माणूस आहे तो आणि त्याच्या आईचा चावेज ह्यांचा एक क्लास हळूहळू निर्माण होत गेला. आणि व्हेनेझुएला ऍक्च्युली आमच्या लहानपणी श्रीमंत राज्य होतं, ते गरीब झालं. आणि ते गरीब झालेल्या राज्यामध्ये आता तरी ह्या लोकांची लाईफस्टाईल फार चांगली असते. त्यांची बायको, त्याची मुलं, त्याचे मित्र, त्याचे सगळे नातेवाईक, they are living very good life, अगदी अमेरिकन स्टाईल. की जे पुन्हा तेच की भारतात तुम्हाला असा एक वर्ग दिसेल की जो अमेरिकेचा आमच्यापेक्षा भारी लाईफस्टाईल तिथे मुंबई आणि पुण्यामध्ये लोक राहतात. सो हा एक जो वर्ग असतो तो त्या सत्तेला चिकटून असतो. आणि त्या वर्गाच्या त्यांनी काय ट्रम्पचं घोडं मारलं मला माहित नाही, पण ट्रम्पला आता बेसिकली व्हेनेझुएला पाहिजे. त्याने मदुरोचं केवळ एक नाव केलं आणि त्याला व्हेनेझुएलाचं ऑइल हवा असेल किंवा त्याला व्हेनेझुएलाचं चीनचं सख्य आवडत नाही किंवा लोकली जे काय अमेरिकेत एप्स्टीनचं राजकारण झालं आणि त्याच्यामध्ये जे काही प्रचंड वादळ उठलं त्याच्या विरुद्ध जी रिॲक्शन असेल, कारण आपल्याला माहित नाही, आपण काही कोणाशी बोलायला गेलो नाही, त्यामुळे कारण आपल्याला माहित नाही. पण मला तुम्हाला हे सांगायचंय की त्यामुळे कारण काहीही असू देत, एकदा त्यांनी ठरवलं की तो ते करू शकतो. आणि मग अमेरिकेचं जे सैन्य आहे, अमेरिका अतिशय ताकदवान, म्हणजे तुमच्या कल्पनेच्या पलीकडचं ताकदवान राष्ट्र आहे की ज्याचं युरोप त्याच्या पुढे फिका पडतोय. की आता तुम्ही थोड्या वेळाने आपण ग्रीनलँड बद्दल बोलू, त्यावेळी मी तुम्हाला सांगतो की कसं ते युरोप सुद्धा फिका पडतो. तर अमेरिकेचं जे सैन्य आहे, त्या अमेरिकेचं जे त्यांची जी कामाची पद्धती इतकी ऍडव्हान्स्ड आहे की अमेरिकेने एकही सैन्य नाही, एकही सैनिक न घालवता तिथे गेले, अटॅक केला, मदुरोला उचललं, परत आणलं, की अख्ख्या व्हेनेझुएलाची आर्मी अमेरिकेचा एक सैनिक मारू शकली नाही. तर तुम्ही ह्याची कल्पना करा की म्हणजे हे काय प्रकरण आहे.
सो मग आता हे चूक का बरोबर ह्याचा विचार खरोखरच करायची गरजच नाहीये. कारण मी तुम्हाला म्हणालो तसं की आंतरराष्ट्रीय राजकारण, तिथे लोकशाही नसते, तिथे मूल्य नसतात, तिथे लॉज नाहीत. जे काय लॉ आणि ते हेग वगैरे न्यायालय जे आहे ते एक अमेरिकेची व्यवस्था आहे. आणि त्यात तुमच्या माहितीसाठी सांगतो की अमेरिकेने स्वतःला त्या व्यवस्थेतनं बाजूला ठेवले की कुठलाही खटला आमच्यावर चालवायला नाही, तुम्ही बाकी कुणावर पण चालवा, सद्दाम हुसेनवर खटला चालवा, आमच्यावर नाही चालवायचा. तर आंतरराष्ट्रीय राजकारणात हे फार महत्वाचं समजून घेण्यासारखं आहे. Let's talk about quickly ग्रीनलँडमध्ये काय चाललंय. की ग्रीनलँड व्हेनेझुएलाचं होतं नाही होतं, विदिन अ फ्यू डेज ट्रम्पनी पुन्हा ग्रीनलँडचा विषय उकरून काढला आणि म्हणायला लागला की मला ग्रीनलँड हवंय. तर ग्रीनलँड आहे काय? ग्रीनलँड एक प्रचंड मोठं पण बेट आहे. आणि मोठं म्हणजे किती, तर भारताच्या 2/3 साधारणतः आकार, इतकं मोठं ते एक बेट आहे. आणि ते बेट अगदी उत्तर ध्रुवापर्यंत पोहोचतं. आणि अर्थातच त्याचं नाव ग्रीनलँड आहे पण त्याच्यावर ऍक्च्युली आईस आहे. बहुतांश ते बेट पूर्ण बर्फाने कव्हर्ड आहे. कारण पुन्हा मी तेच म्हणलं की उत्तर ध्रुवाच्या जवळ असल्यामुळे. तर ग्रीनलँडला थोडं there is some rationale maybe what Trump is thinking. तर त्यातलं एक रॅशनल असं आहे की ग्रीनलँड हे तिथून आता उत्तर ध्रुवाचा रूट ओपन होतोय. कारण आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे बर्फ समुद्रच वितळत गेला तर तिथे मग जहाज आता ये जा करू शकतायत तिथे. कुठून? थेट चीन पासून रशियाच्या उत्तरेकडनं थेट इंग्लंड, पोर्तुगल, स्पेन ह्या भागापर्यंत ती जहाजं अशी येऊ शकतात त्या मार्गाने. मग तो जर मार्ग ओपन झाला तर चीनला इंडोनेशियाचा मार्ग आणि इंडोनेशिया किंवा भारताच्या खालनं सुएझ कॅनाल त्याची गरज नाही. चीन आणि रशिया दोघंही युरोपला माल कुठून पुरवू शकतील? वरनं पुरवू शकतील. मग तो माल येण्यासाठी जो मार्ग असेल त्या मार्गावर नियंत्रण कुणाचं? त्या मार्गावर जर कुणाचं नियंत्रण नसेल तर यांचे संबंध युरोपशी बळकट होत जातील, ही अमेरिकेची भीती आहे. आणि म्हणून सुद्धा अमेरिकेला त्या ग्रीनलँडवर ताबा पाहिजे. बरं, तो ताबा त्यांना, आता ही एक थिअरी आहे, खरं खोटं आपल्याला माहित नाही, तो ताबा त्यांना खरं नेटोच्या थ्रू करता येईल की नेटो शेवटी अमेरिकेचंच एक काय म्हणायचं त्याला, एक इन्व्हेन्शन आहे, तो एक शोध आहे की नेटो नावाची संघटना ती अमेरिकेने निर्माण केली. आता ही जी संघटना आहे त्या संघटनेच्या द्वारे पण ते नियंत्रण ठेवता येतं. तर मग अमेरिकेला ते समहाव ट्रम्पला ते नकोय. म्हणजे अमेरिकेचं खरं ते असं फार काही मोठं थॉट आउट असं नाहीये. अमेरिका जनरली, अमेरिकेत जे काही घडतं, अमेरिका जागतिक स्तरावर जे करतं त्याच्यामागे खूप मोठी थॉट प्रोसेस असते. त्यांचे जे थिंक टँक्स आहेत, त्यांचे लष्करी अधिकारी आहेत, त्यांचे खासदार आहेत, या सर्वांनी मिळून वेल थॉट आउट प्रोसेस आणि ती त्याचं रिसर्च केलेल्या गोष्टी या त्यांच्या पॉलिसी म्हणून रूपांतरित होतात. क्वचितच असं घडतं की एखाद्या नेत्याच्या काहीतरी डोक्यात आला आणि तो उठला आणि काहीतरी बोलायला लागला. दुर्दैवाने या ग्रीनलँडच्या बाबतीत तसं आता वाटतंय. आता खरं खोटं आपल्याला माहित नाही, पुन्हा तेच. So we are just speculating की maybe then that's the reason की ते रशियाच्या साईडनी, चीन आणि रशिया दोघांनी मिळून तो जर आर्क्टिक रूट ओपन केला तर युरोप, रशिया, चीन सगळी एक पॉवर होऊ शकते, which is what maybe Trump think, that's what Trump thinks की he doesn't want it, number one. Number two, की ग्रीनलँड इतकं मोठं आहे आणि तिथं समजा रेअर अर्थ मिनरल्स सापडले किंवा सापडले असं लोक म्हणतायत, तर त्याचा अमेरिकेला उपयोग होत होता. आता रेअर अर्थ मिनरल काय असतं हे सांगतो तुम्हाला, की सगळ्या ज्या इलेक्ट्रॉनिक चिप्स आहेत त्याच्यामध्ये काही काही मेटल्स लागतात आणि ते जे मेटल्स आहेत हे काही विशिष्ट मेटल्स आहेत की ते इतके दुर्मिळ आहेत पृथ्वीवरती की ते सगळ्या देशात नाही आहेत. आणि चीनची त्याच्यावर मनापली आहे की जगात जिथे कुठे रेअर अर्थ मिनरल्स आहेत तिथे तिथे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केली आहेत आणि तिथनं ते रॉ मटेरियल घेऊन जातात आणि ते स्वतः ते त्याचं ते मेटल बनवतात आणि ते त्या चिपमध्ये जातं. तर ह्या चिप्सच बनणं जर बंद झालं किंवा त्याच्यावर तुमचं नियंत्रण नसेल की कुठले मिनरल्स त्यात जातात, तर हा तुमच्या राष्ट्रीय सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. कारण आजकाल देशाची अर्थव्यवस्था सगळी इलेक्ट्रॉनिक्सवर चालते. सगळ्या चिप्स, आपल्या सगळ्यांच्या फोनमध्ये चिप्स आहेत, टीव्हीमध्ये चिप्स आहेत, इतकंच काय आता गाडीमध्ये चिप्स असतात, तुमच्या मायक्रोवेव्हमध्ये चिप्स असतात, सगळ्यामध्येच. मग त्या चिप्स जर तुम्ही नाही म्हणू शकला ऍडव्हान्स्ड, तर मग तुमचा देश मागे पडेल. म्हणून अमेरिकेला भीती वाटून अमेरिका ग्रीनलँडमध्ये आहे ते रेअर अर्थ मिनरल असं म्हटलं जातंय. ही झाली दुसरी थिअरी. पण मी तुम्हाला माझं वैयक्तिक मत सांगतो. माझं वैयक्तिक मत आहे की ट्रम्प हा एक युद्ध टाळणारा माणूस आहे, की तो बाकी तो किती जरी आरडाओरडा करत असेल किंवा काहीही बोलत असेल तरी त्याचं एकूण वर्तन आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण पाहिलं तर त्याला युद्ध नकोय. तर अमेरिकेचा आपण जर इतिहास पाहिला, अमेरिकेचा मागच्या अनेक वर्षांचा इतिहास, तर अमेरिकेने दरवर्षी एक नवीन युद्ध केलेलं आहे सरासरी. एकूण 80 युद्ध, मागच्या 80 वर्षात 80 युद्ध साधारणतः झालेली आहेत दुसऱ्या महायुद्धापासून. आणि त्या सगळ्या युद्धांमध्ये म्हणजे आणि ही अमेरिकेने केलेली युद्ध सांगतोय. आता युद्ध हा एक बिझनेस होऊन गेलाय की जे अमेरिकेचा जो त्या काळचा राष्ट्राध्यक्ष होता आयझनहावर, की जो स्वतः जनरल होता, त्यांनी वॉर्निंग दिलं की beware of the deep state, की ते deep state military industrial complex तयार करते आणि त्यांना मग युद्धच करायचंय, कारण युद्ध ही फायद्याची गोष्ट असते काही लोकांना. इथं तू जरी हजारो लाखो करोडो लोक मेले तरी बॉम्ब कुणीतरी बनवायला लागतो, विमान कुणीतरी बनवायला लागतं, कुठली तरी युद्धनौका कुणीतरी बनवायला लागते, सैनिक जे रोज खाणार ते कुणीतरी बनवायला लागतं, सैनिकांना जे बूट देणार, सैनिकांना जे कपडे देणार, सैनिकांना जे बंदूक देणार कोणीतरी बनवायला लागतं. आणि मग ते जे कोणीतरी बनवणारे आहेत त्यांचा तो फायदा होतो, कारण मग युद्ध आलं की एकदम डिमांड वाढते प्रचंड.
तर त्यांनी तसं ते सांगितलं होतं आणि त्यानुसार अमेरिकेने खूप युद्ध केली आहेत. तर ट्रम्प आणि मग झालं काय, मागच्या 20 वर्षात खूपच अतिरेक झाला की मागच्या 20 वर्षात इराक, अफगाणिस्तान आणि सिरियाचं युद्ध 20 वर्ष लांबलं. 12-12, 15-15, म्हणजे अगदी ओबामाने सुद्धा बंद करायचं बंद करायचं म्हटलं तरी कुठे सगळे लोक त्यांनी माघारी घेतलेच नाहीत. त्यांनी अफगाणिस्तानात नवीन युद्ध परत चालू केलं. तर हे लक्षात घ्या की अमेरिकेचं राजकारण आणि युद्ध यांचा एक खूप घनिष्ठ संबंध निर्माण झाला. पण त्याचा डोमेस्टिक तोटा निर्माण काय झाला की मग हे शेवटी सैनिक मरतात, अमेरिकेचे सैनिक सुद्धा मरतात ना त्याच्यामध्ये, थोडे थोडके नाही, 40-50 हजार इराकमध्ये मेले असतील, ज्यांचे हातपाय तुटले असे 2 लाख, आणि ज्यांचं फॅमिली पूर्ण मग त्यांनी डिस्टर्ब झाले असे लाक्षावधी, म्हणजे 10 लाख 20 लाख किती असतील ते. आणि कशा डिस्टर्ब होतात, तर हे एखादा सैनिक ज्यावेळी जातो आणि तो तिथून परत येतो डिप्लॉयमेंटवरनं, त्यावेळी मग त्याची जी फॅमिली आहे त्याच्याशी त्याचे बेअरली 1-2 आठवडे संबंध येतो. मग ती मुलं जी असतील ती वडिलांना ओळखत असतातच असं काही खात्री नाही. आणि मग असं त्याचे एकदा येणार, परत जाणार, परत येणार, परत जाणार, 3 वर्षात तो बेअरली 3-4 आठवडे त्याच्या फॅमिलीबरोबर. मधल्या काळात त्याची बायको कधी कधी त्याला सोडून जाते, कारण यांनी तिकडे युद्ध जे बघितलंय त्यामुळे याचं डोकं कामातनं गेलेलं असतं सैनिकाचं, त्यांना पोस्ट ट्रोमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर झालेली असते. मग ती जी बायको आहे ती करायची दुसऱ्या पुरुषाबरोबर लग्न करते किंवा काही नाही, याला घटस्फोट देऊन मला माझं आयुष्य जगायचंय असं काय होऊ शकतं, अशी खूप उदाहरणं आहेत. तर मग यांना नोकऱ्या मिळत नाही तिकडे परत आलं की, कारण कुठला शहाणा बिझनेसमन एखाद्या सैनिकाला कामावर ठेवेल की ज्याने अतिशय युद्धामध्ये प्रचंड खून खराबा पाहिलेला आहे आणि त्याचं डोकं ठिकाणावर नाहीये, असं होतं. आणि म्हणून काय झालं, हे सगळे जे लोक आहेत हे ट्रम्पला सपोर्ट करतायत कारण, आणि म्हणून मग ट्रम्प युद्धाला विरोध करतो, अशी ही परिस्थिती आहे. तर मग त्याचा आणि ग्रीनलँडचा संबंध काय? संबंध हा आहे की माझ्या मनात असं आहे की ट्रम्पला नेटो नकोय, की अमेरिकेने काय केलं, अतिशय हुशारीने नेटोची बांधणी केली आणि नेटोमुळे मग काय झालं की युरोपच्या राष्ट्रांची शस्त्रसज्जता कमी होत गेली. ते पूर्णपणे स्वतःच्या संरक्षणासाठी हळूहळू अमेरिकेवर इतके अवलंबून आहेत. जर्मनीसारखा देश तिथे काहीच ते डिफेन्सवर स्पेंड करत नाहीत विशेष compared to America. America is now spending almost $1 trillion, म्हणजे 1000 अब्ज डॉलर्स अप्रॉक्सिमेटली अमेरिका आता स्पेंड करायला लागली. तर त्यामुळे त्यांची शस्त्रसज्जता नाहीये, म्हणून त्या ग्रीनलँडला मनात आणलं तरी वाचवू शकणार नाहीत. जर अमेरिकेने ठरवलं तिथं कसलंही युद्ध होणार नाही, America will go and get Greenland for themselves. हे माझ्याकडे लिहून घ्या. तर हे सगळे देश, अमेरिका असेल काय किंवा इंग्लंड असेल काय, तर हे तुम्ही चित्र लक्षात घ्या की सामर्थ्यावर आहेत.
फ्रान्सकडे जरीही शस्त्र कमी असतील तरी आहेत, पुरेशी आहेत की ते they can give. जर युद्ध झालं तर फ्रान्स अमेरिकेला किंवा फ्रान्स इंग्लंडला किंवा जर्मनी इंग्लंडला, जर्मनी फ्रान्सला एकमेकांना थपडा देऊ शकतात. ते थपडा देण्याची क्षमता त्यांच्यात का आहे? कारण त्यांच्याकडं अत्याधुनिक शस्त्र आहेत, ती त्यांनी स्वतः निर्माण करतात. त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत, ते स्वतः निर्माण करतात. दुर्दैवाने भारतामध्ये मात्र ती परिस्थिती नाहीये. भारतामध्ये इंग्रजांनी एक कारकून वर्ग जो निर्माण केला, त्यांना ना देशाच्या प्रगतीचं राजकारण जमलं की सगळ्यांना सामावून घ्या, सगळ्या जाती धर्मांना सामावून घ्या, सगळ्यांना संधी द्या, ना त्यांना बाहेरच्या संरक्षणाचं राजकारण कळलं की आपल्याकडे भारतात जर तुम्ही बघितलं कुठेही सगळीकडे नेहमीचे यशस्वी ब्राह्मण आणि बनिया, जे कारकून आणि व्यापारी, हेच लोक सगळीकडे दिसतात. बरं, असं आहे का की ते सगळे खरोखरच हुशार आहेत का? तर मला असं काही वाटत नाही. कारण ते खरंच हुशार असले असते तर त्यांनी मग जागतिक स्तरावर विकले जाणारं उत्पादन करा, जागतिक स्तरावर विकले जाणारे ज्याला मान्यता होईल असं संशोधन करा, असं त्यांनी केलं असलं असतं ना. आणि त्यांना ते का करता येत नाहीये? Because they are not operating in a environment that is competitive. नाही तर अदरवाईज ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या किती आहे? 20 लाख लोकसंख्या आहे, ती 25 लाख असेल. त्यांचे लोक सुद्धा रिसर्च करतात आणि त्यांचे लोक आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांच्या युनिव्हर्सिटीज भारतापेक्षा जास्त चांगले आहेत. याचा अर्थ फक्त 25 लाख लोक सुद्धा जागतिक दर्जाचं काम करू शकतात. 25 लाख लोक म्हणजे तर महाराष्ट्र काय, फक्त पश्चिम महाराष्ट्रच 25 लाख आहे, हो का नाही? किंवा मुंबई, पुणे, ठाणे अजून सगळं मिळवलं, that is 25 lakh. तर ती व्यवस्था आपल्याकडे ती यासाठी नाही निर्माण झाली की हे इंग्रजांचा जो वर्ग आहे त्यांना ते जमलं नाहीये. ते फक्त कुठे जमलं? महाराष्ट्रात जमलं, आपल्याला जमलं, कारण आपण ती बहुजन हिताय बहुजन सुखाय व्यवस्था निर्माण केली आणि म्हणून महाराष्ट्र प्रगत झालं, म्हणून भारतातले सर्व लोक इथे येतात. कारण आपल्याकडे अजूनही भेदभाव कमी आहे आणि तीच चांगली गोष्ट आहे. भेदभाव करू नका, भेदभाव केला तर आपली स्वतःचीच प्रगती थांबते. संरक्षणाच्या बाबतीत तेच आहे की संरक्षणाच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर भारतामध्ये जाट रेजिमेंट आहे, शीख रेजिमेंट आहे, मराठा रेजिमेंट आहे, गुरखा आहे, महार रेजिमेंट आहे, मद्रास सॅपर्स आहे, हो का नाही? सगळ्या पद्धतीच्या रेजिमेंट्स आहेत. पण तरी सुद्धा सगळ्यात जास्त सेनाधिकारी कुठल्या जातीचे झालेले आहेत, कुठल्या प्रांताचे झालेले आहेत? ना मराठा, ना शीख, ना जाट, ना मद्रास सॅपर्स, ते ब्राह्मण आहेत. कमीत कमी 50% सेनाधिकारी हे भारताच्या इतिहासात ब्राह्मण होऊन गेले. आता ब्राह्मण कधीपासून इतके हुशार झाले, कधीपासून इतके लढवय्ये झाले? तर ते पुन्हा तेच, महाराष्ट्रातले ब्राह्मण मात्र होते लढवय्ये, त्यात काहीच वाद नाही. भारतातले जे आहेत, हे इंग्रजांनी त्यांना पुढे आणलं, त्याच्यातून ते पुढे आलेले आहेत. नेहरूंनी नेहरू आणि गांधी, नेहरू स्वतः ब्राह्मण होते, गांधी बनिया होते, ते देशभक्त लोक होते, त्यामुळे अगदीच काही नव्हते असं नाही. पण तो अपवाद आहे. पुन्हा पुन्हा मी ते सांगतो की इंग्रजांनी ती जी एक व्यवस्था निर्माण केली, गांधी नेहरूंच्या पलीकडे ती व्यवस्था सुधारली नाही. त्यांनी फक्त स्वतःच्या तुंबड्या भरायचं काम केलं, घोटाळे आणि भ्रष्टाचार केले. संरक्षणामध्ये मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं की संरक्षणामध्ये मला माझ्या ओळखीचे पुण्यातले एक गृहस्थ ते मला सांगतायत की अरे भारताला यांची गरज नाहीये, समर विमानवाहू नौकांची गरज नाही, एअरक्राफ्ट कॅरियर्सची. का? कारण माझे मित्र, त्यांचे जे कोण मित्र होते नेव्हीमध्ये ॲडमिरल्स वगैरे होते, ते सांगायचे की भारताचा आकार जो आहे ना तो दक्षिण भारताचा आकार एका नौकेसारखा आहे, की तुम्हाला काही गरजच नाहीये एअरक्राफ्ट कॅरियरची. म्हणजे हसावं का रडावं कळत नाही. This is so ridiculous. नौका हे हलते, एका जागेवर दुसऱ्या जागेवर जाते आणि थोडी थोडी की नाही, 1000 मैल, 2000 मैल, 6000 मैल लावून जाते आणि तिथल्या देशावर बॉम्ब टाकते. अशी त्याला म्हणतात विमानवाहू नौका. त्याला म्हणतात projection of power. Projection of power करण्यासाठी एअरक्राफ्ट कॅरियर असते. तुमचा लँडमास इथेच आहे, ते कुठे जाणार नाही. आणि त्याचा आकार अंड्यासारखा आहे, एका घंटेसारखा आहे, एका अजून गाईच्या शेपटासारखा आहे, हू केअर्स. तर हे लोक अशा पद्धतीने आपल्या संरक्षणात सुद्धा येऊन त्यांनी विचका केलेला आहे. राफेलमध्ये तेच घडलेलं आहे. आणि बोफोर्स हा एक त्यांनी खोटा प्रचार निर्माण करून त्यांनी बिचारा राजीव गांधीला खाली खेचलं, की जो ऍक्च्युली चांगला माणूस होता. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, स्वतःच्या लोकांना सगळी कॉन्ट्रॅक्ट देणार की ते अनिल अंबानीला काहीही कुठल्याही विषयातलं कळत नाही तरी त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळणार. पण असो, तो विषय जाऊ दे. सांगायचा मुद्दा असा आहे की भारताला क्षत्रिय वृत्तीची गरज आहे. क्षत्रिय वृत्ती म्हणजे काय? सर्वांना न्याय, सर्वांना स्वातंत्र्य, सर्वांना समान संधी. पुन्हा तेच, तिथं जात ठेवू नका. तुम्ही लक्षात घ्या, स्वराज्य ते जातीने निर्माण झालेलंच नाहीये. स्वराज्य कुठल्या एका घराण्याने निर्माण केलेलं नाहीये. भोसले म्हणून छत्रपतींनी नाव त्याला काही भोसले घराण्याचं नाव नाही दिलं, त्यांनी त्याला मराठ्यांचं नाव नाही दिलं, त्यांनी त्याला हिंदूंचं नाव नाही दिलं, त्याला इतकंच म्हणलं स्वराज्य, that's it, स्वतःचं राज्य. त्यात मुसलमान पण आले, त्यात ख्रिश्चन पण आले, त्यात हिंदू आले, मुसलमान आले, सगळे आले, मराठा आले, ब्राह्मण आले, महार आले. लक्षात घ्या, महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की जिथे 18 पगड लोक लढले, लढवय्ये. तशा लढवय्या लोकांची भारताला गरज आहे. 18 पगड लोकांनी भारतासाठी लढायची गरज आहे आणि तसं राज्य आपण निर्माण केलं पाहिजे. तर हे लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय स्तरावर अजूनही अतिशय धोकादायक आणि अतिशय डेंजरस वातावरण असतं. जर भारताने संरक्षण सिद्धता नाही ठेवली, जर भारताने आपल्याच लोकांमध्ये भांडणं लावायला लागलो, आपण आपल्याच लोकांविरुद्ध हा नेपाळी, हा बंगाली, हा साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन करत बसलो, किंवा आपण आपल्याच लोकांचे खोटे खोटे दंगली केल्या, त्यांना मारलं, गोहत्या करत आपण आपल्याच लोकांना मारायचं, आणि हे सगळे करायच्या नादात आपण मग घोटाळे करायचे, व्यापाऱ्यांना घोटाळे करून द्यायचे, आणि आपण आपली चांगली विमानं, अजून भारताकडे चांगली विमानं नाहीयेत. तेजस सारखं विमान ते 20 वर्षापूर्वी बनवलेले, ते अजूनही भारताच्या एअरफोर्समध्ये फुली दाखल झालेलं नाही.
अजूनही त्याची संख्या इतकी कमी आहे. अरे हजारो विमानं पाहिजेत, 50 आणि 100 काय विमानं घेऊन बसलेत? का हजारो विमानं निर्माण करता येत नाहीत? 1.4 अब्ज लोकांचं काय लोणचं घालायचंय? तर ते सगळं करता येतं, लक्षात घ्या. योजकस्तत्र दुर्लभ की राजा कालस्य कारणम, की राजा पाहिजे तो तसा त्या वृत्तीचा राजा पाहिजे. व्यापारी आणि कारकून ह्या लोकांचा देशाचं राज्य चालवण्याला उपयोग नाही. त्यांनी देशाची प्रगती होणार नाही. त्यांनी फक्त स्वतःच्या तुंबड्या भरल्या, हा त्यांचा इतिहास आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आज आता इतकंच बोलून थांबतो. पुढच्या वेळी आपण इलेक्शनबद्दल बोलूयात. ऑल राईट, चला बाय.